प्रभाग क्रमांक चारमधील विविध विकास कामांची सुरुवात मागील म्हणजे नगरपालिकेचे इलेक्शन होऊन साडेसात वर्ष संपल्यानंतर म्हणजे या प्रभागाची साडेसाती संपल्यानंतर विकासकामं सुरू झाली या दोन नगरसेवकांच्या कार्यकाळामध्ये फक्त त्यांच्या दाराचे रस्ते सोडून दुसरीकडे कुठेही कामं विकासकामात झाले नाही आमदार कैलाजी पाटील साहेब खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये सुरुवातीला दोन कोटी अठरा लाख रुपयांचा निधी निधी मंजूर झाला त्यानंतर एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आता त्याच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झालेल्या अशा प्रकारे त्या प्रभागामध्ये एकूण पाच ते सहा कोटी रुपयाची कामं आता सध्या चालू आहेत हे कामं चालू असताना मध्येच शिफारशीचा घाट घातला आणि ते शिफारशीची कामं बँडशी मार्फत कामं करण्याचं ठरलं मग त्या रोडचे तुकडे पाडून कामं करायचं ठरलं मग ते रोडचे तुकडे पाडत असताना ज्या अक्षांशी अकांश आहे नगर परिषदने नाहार प्रमाणपत्र दिलंय किंवा ते साईड प्लॅन दिलाय तो साईड प्लॅन न, साइड साइड न करता नगर ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी त्यांचा मोरे साहेब त्यांचा मनमानी कारभार करून त्यांच्या हे खोरपणा करून आणि राजकारण त्यांना करायचं आहे अशा पद्धतीने वागून ते अक्षांशी अकांशप्रमाणे किंवा त्या साईड प्लॅनप्रमाणे काम न करता पूर्वीच काम झाले त्या जागेवर तिथं आता दुसरं कामाची परत दाखवली दिले गेले मग या प्रभागातील जे मोठे मोठे रोड आहेत ते एक म्हणजे पॉईंट पंचवीस टक्के कामं व्हावं लागलेत आणि पंच्याहत्तर टक्के काम होत नाही म्हणजे त्या भागात त्या गल्लीतली एक नागरिक पंचवीस टक्के खुश आणि पंच पंच्याहत्तर टक्के नाखुश असा हा प्रकार आमच्या प्रभागामध्ये चालू आहे आणि याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही याबाबत आमदार कैलास पाटील साहेब यांच्या मी कानावर घातलं की असं सगळं व्हावं लागलंय त्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांच्या बैठकीमध्ये स्पष्ट डायरेक्शन कार्यकारी अभियंता चव्हाण साहेबांना दिले होते की असं काय या त्या भागात जर समजा तिथं जर काम करायचं जागा असेल तर तू बी कंटिन्यू तो रोड करावा आणि त्याची जर तसं जर बदल पाहिजे असेल तर कलेक्टर साहेब मी परवानगी देतो असे बैठकीमध्ये ठरलेला असताना सुद्धा संबंधित कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता हे दोघं जण मात्र अगदी नवरा बायकोसारखं विचार करून त्या जनतेला येड्यात काढायचं काम करत आहेत गुतेदार जागवायचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे त्याने त्यांच्याच एखादी सांगितलं बैठकीमध्ये की ते आ, कोर कटिंग असल्यामुळे कोणीही गुत्तेदार काम करायला तिथं धरत नाही नगमन राहिलेत म्हणजे बोगस काम करायला तास मिळत असेल तर काम करायला तयार आहेत आणण्यात नाहीत अशा प्रकारे हा सरकार सगळा प्रकार चालू आहे मग हे सगळी बाबांनी सगळे कागदपत्र गोळा करून मी आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे सकाळ सकाळी त्या ठिकाणी निवेदन देन देण्यासाठी गिरोगा कार्यालयामध्ये अकरापर्यंत कोणीही नव्हतं जे शासनाचं जी आर आहे तो फक्त कागदावरच ठेवून कामकाज चालू आहे त्याचे व्हिडिओ शूटिंग सुद्धा काढून मी पत्रकारांना पोच केलेले आहे जर ह्यांनी काम रे दर काम रेखांश आणि नगरपालिकेने दिलेल्या हरकत प्रमाणपत्रानुसार आणि साईड प्लॅननुसार जर कामं नाही केली तर उपकार्यकारी मोरे साहेब यांच्या कार्यालयासमोर मी तीव्र आंदोलन करणार आहे याची मी त्यांना आज स्पष्ट ताकीद दिलेली आहे काय आमच्या गुन्हे दाखल व्हायचे ते उद्या पहिले सतरा आहे अजून एक अठरावा होईल त्याला आम्ही नाही पण जनतेच्या विकासासाठी आणि जनतेला जर ह्यांनी अडचणीत आणून कामं करायचं ठरवलं तर मात्र आम्ही नक्की त्याचं आंदोलन करून तीव्र निषेध करणार